स्वादशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण आज पालकची vadi पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतले, कोथिंबीर चिरून घेतली, एक वाटी डाळीचं पीठ, छोटी वाटी तांदळाचं पीठ, हिंग पाव चमचा, तीळ घेतले एक छोटी वाटी भाजून, चवीप्रमाणे लाल तिखट, माझा सिक्रेट मसाला, चवीप्रमाणे मीठ, कसुरी मेथी, ओवा चोळून घेतलाय, त्यामुळं आपल्याला पचायलाही सोपे जाते. अशा प्रकारे आपण घट्ट भज्यासारखं पीठ मळून घेणार आहोत. आपल्याला जर आवडत असेल तर आपण हिरवी मिरची पण टाकू शकता. पालकाची पानं घेतलीत बघा आपण. मला देशी पानं मिळाली होती त्यामुळे छोटी आहेत. आपल्याला मोठी पानं मिळाली तरी आपण त्याचा वापर करू शकता. अशा प्रकारे त्याला आळूच्या वडीला आपण जसं पीठ लावतो तसं पालकाच्या पानाला पण लावायचे. एक पान लावून झालं की दुसरं पान आपण उलटं लावणार आहोत. बघा, पातळसं थर लावायचा आहे, जास्त जाड नाही. अशी आपण 4 पानांची vadi करणार आहोत. मुलं खूप आवडीने खातील बघा. शक्यतो मुलांना भाज्या खायला नको असतात. अशा प्रकारे आपण केली तर मुलं आवडीने खातील, ओळखायला पण येणार नाही की पालकची vadi आहे. जशी आळूची vadi दिसते तशीच ही पण vadi दिसते. चवीला पण खूप सुंदर लागते. करून बघा. आपल्याला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपण बघा आळूची वडीची कशी घडी करतो तशी घडी करून घेणार आहोत. सगळ्या वड्या बघा करून घेतल्या. आपण कढईमध्ये पाणी उकळून घेतलंय. चाळणीला तेल लावून आपण सगळ्या वड्या शिजायला ठेवणार आहोत. पाणी उकळलं होतं, 10 मिनटं मंद गॅसवर शिजून घ्यायच्या. बघा आपण चाकूनी शिजलंय की नाही बघितलंय. अशा प्रकारे बघा सुंदर अशा वड्या झाल्यात. कोणी म्हणणार पण नाही की पालकची vadi आहे म्हणून. बघा किती सुंदर झाली. तुम्हाला अजून ह्याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर ह्याच्यापेक्षा पातळ पण चिरू शकता तुम्ही. बघा किती सुंदर दिसतीये. मी शॅलो फ्राय केल्यात, तुम्हाला तळायच्या असतील तर तुम्ही तळून घेऊ शकता. तळण्यापेक्षा मला शॅलो फ्राय केलेल्याच खूप आवडतात. बघा किती छान झाली आहे पालकची vadi.